आमच्या विरोधकांनी काय ठराविक लोकांनी विडा उचललाय, काय आमिष दाखवली, काहीतरी त्याच्यात गौडबंगाल आहे, मोठं टार्गेट त्याच्यामध्ये काहीतरी स्वतःचा परपंच मोठा करण्याच्या हेतून आपल्या ह्या संस्थेला कायमस्वरूपी बदनाम करण्याचं काही ठराविक लोकांनी इडा उचललेला होता. ज्यावेळेस कारखाना उभा केला, आदरणीय दादांची उभा करण्याची मानसिकताच ही होती, इच्छा एवढी होती की बाबा सर्वसामान्य कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि मग हा सहकार शिरोमणी गेली 25 वर्ष आम्ही चालवतोय, सभासदाच्या विश्वासानं चालवतोय आणि त्यामुळं वरचीवर कारखाना आम्ही व्यवस्थित चांगल्या पद्धतीने चालवला. ज्याला कोण नाही, ज्याला कोण वाली नाही, ज्या सभासदांना एकर 2 एकरवाल्यांना कोणाला वाली मिळत नाही, अशा सभासदांचा हा साखर कारखाना त्यांच्या मालकीचा कारखाना आहे आणि ती परंपरा आम्ही कायमस्वरूपी ठेवलेली आहे. आम्ही कुठलीही जाहिरातबाजी त्या संस्थेच्यावर अजिबात काही करत नाही. कुणालाही आतापर्यंत मी फसवलेलं नाही, कुणाला आमिष दाखवलेलं नाही किंवा एवढं द्या, एवढा दर देतो आणि एवढा द्यायचा, अशी कुठलीही भानगड माझ्याकडनं आतापर्यंत घडलेली नाही. सभासदांना दर तर चांगला द्यावा लागतो, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी ऊस उत्पादक सभासद आहे आणि सभासदाला इतर कारखान्याबरोबर दर दिला तर सभासदांनाही परवडतोय. नाहीतर मी क्रशिंग कमी झाला म्हणून मी 2000 आणि 2200 रुपये दर दिला तर उद्या भविष्यात सभासदांना तो परवडत नाही. म्हणून आम्ही टार्गेट ठेवलं की सभासदांना दर द्यायचा चांगला आणि त्याच्यामुळे 2-3 वर्षे बॅलन्स शीटवर बोजा आला. पण तोटा जरी वाढला तरी ती जबाबदारी आम्ही सर्व संचालक मंडळाने घेतली. पण माझा उद्देश एवढाच होता की सभासदांना दर चांगला द्यायचा. जिथं काम करतोय ती प्रामाणिक त्या संस्थेशी राहावं, कल्याणराव काळेशी प्रामाणिक आम्ही राहावं म्हणत नाही. फक्त जिथं काम करतोय ना तिथं त्या संस्थेची प्रामाणिक त्या माणसानं राहिलं पाहिजे. ही आमची सगळ्यांची मानसिकता राहणार इथनं पुढे. ओमकार ग्रुपने जवळजवळ 20 कोटीच्या पुढं आमच्या निस्त्या शब्दावर, विश्वासावर 20 कोटीच्या पुढं आपल्या संस्थेत इन्व्हेस्टमेंट केलेले आहे.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये स्वागत. आज आपल्या सोबत आहेत सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय कल्याणरावजी काळे साहेब. खरं तर काळे साहेब, तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे, तुम्हालाही सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा.
धन्यवाद. त्या ठिकाणी आज दिवाळी खरं तर तुमच्या सहकार क्षेत्रात आज गोडच झाली. सहकार शिरोमणीचं 100 रुपयाचं बिल दिलं आणि नव्हती चर्चा ती चर्चा चालू झाली. कारण लोकांमध्ये असं वाटत होतं की सहकार शिरोमणी कुठं मागं राहते. सगळ्यांनी बिल काढली, मग विठ्ठल असेल, पांडुरंग असेल, तिकडे विठ्ठलराव शिंदे असतील, पण सहकार शिरोमणीची चर्चा नव्हती. पण तुम्ही एक अचानकपणे सभासदांना एक सुखद धक्का दिला, त्या संदर्भात काय सांगा?
सहकार शिरोमणी साखर कारखाना हा कायमस्वरूपी सर्वसामान्य लोकांच्या त्या आत्म्याशी म्हणजे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेला साखर कारखाना आहे.
आणि त्याच्यामुळे असे सुखद धक्के आम्ही कायमस्वरूपी सहकार शिरोमणीच्या माध्यमातून गेली 5-25 वर्ष झाला आम्ही देत आलेलो आहे. कारण मागच्या ज्यावेळेस कारखाना उभा केला, आदरणीय दादांची उभा करण्याची मानसिकताच ही होती, इच्छा एवढी होती की बाबा सर्वसामान्य कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि मग हा सहकार शिरोमणी गेली 25 वर्ष आम्ही चालवतोय, सभासदाच्या विश्वासानं चालवतोय आणि त्यामुळं वरचीवर कारखाना आम्ही व्यवस्थित चांगल्या पद्धतीने चालवला. ज्याला कोण नाही, ज्याला कोण वाली नाही, ज्या सभासदांना एकर 2 एकर वाल्यांना कोणाला वाली मिळत नाही, अशा सभासदांचा हा साखर कारखाना त्यांच्या मालकीचा कारखाना आहे. आणि ती परंपरा आम्ही कायमस्वरूपी ठेवलेली आहे. आम्ही कुठलीही जाहिरातबाजी त्या संस्थेच्यावर अजिबात काही करत नाही. कुणालाही आतापर्यंत मी फसवलेलं नाही, कुणाला आमिष दाखवलेलं नाही किंवा एवढं द्या, एवढा दर देतो आणि एवढा द्यायचा, अशी कुठलीही भानगड माझ्याकडनं आतापर्यंत घडलेली नाही. कारण ही शिकवणच आमच्या वडिलांची असल्यामुळं त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही, मी एकटा नाही तर हजारो कुटुंब घेऊन आम्ही हा कारखाना व्यवस्था आम्ही चालवत आलेलो.
चेअरमन साहेब, जसं तुम्ही म्हणला की आम्ही कायम सुखद धक्के देत असतो, त्याच पद्धतीने आज तुमचा एक जो सभासद आहे, मोठा वर्ग आहे, 14-15 हजार सभासद या सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे आहेत. संभ्रमात आहे सभासद की ओंकारेश्वर शुगरला हा कारखाना दिला, काय नेमकं कसं बघताय?
नाही, ओंकारेश्वर शुगरला कारखाना दिला हा आमच्या विरोधकांनी काय ठराविक लोकांनी विडा उचललाय, काय आमिष दाखवली, काहीतरी त्याच्यात गौड बंगाल आहे, मोठं टार्गेट त्याच्यामध्ये काहीतरी स्वतःचा परपंच मोठा करण्याच्या हेतून आपल्या ह्या संस्थेला कायमस्वरूपी बदनाम करण्याचं काही ठराविक लोकांनी इडा उचललेला होता. तसं अजिबात काही नाही. सहकार शिरोमणी हा साखर कारखाना गेल्या 25 वर्ष सातत्यानं चालवत असताना ज्या लोकांनी आज आपल्या लोकांचा गैरसमज केला, त्याच लोकांनी जिथं पैसे मंजूर होतात तिथं अर्ज द्यायचा, काहीतरी खोट्या नाट्या तक्रारी करायच्या, पैसे आपल्याला मिळू द्यायचे नाहीत. उदाहरणार्थ थक हमी आपल्याला मागच्या वर्षी मिळाली होती, माझ्याकडे लेखी स्वरूपात सगळं आहे. थक हमी मिळाली म्हणलं मागच्या मला वाटतं 20-21च्या टायमाला जवळजवळ 16 कोटी रुपये राज्य सरकारनं आपल्याला मंजूर केलं होतं. आणि 2 दिवसात आम्ही खात्यावर, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जाणार म्हणलं की ह्याच लोकांनी बँकेला अर्ज दिला, बँकेकडे तक्रार केली की कल्याणराव काळेंच्या म्हणजे सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या गोडाऊनमधली साखर कल्याणराव काळेनं 50,000 पोती परस्पर विकली. त्या अर्जाचा एवढाच प्रॉब्लेम झाला की त्या अर्जानं काय झालं, उद्या पैसे खात्यावर जमा होणार ते 2 महिने गेले. आणि त्याच्यामुळं जे आणि त्या लोकांनी आमच्या बँकेने चौकशी केली, सगळं झालं, एक पोत्याचा कुठं नव्या दिमडीचा कुठं घोळ मिळाला नाही आणि कुठं घोळ तिथं निघाला नाही. आणि मग निघाला नसल्यामुळं फक्त अडचण एवढी आली यांच्या अर्जामुळं की 2 महिने शेतकऱ्यांना पैसे उशिरा मिळाले. आणि हे ठराविक लोकांनी आमची बदनामी करण्याचं धोरण ठरवलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्याच्यावर जास्त फार वेळ आम्ही बोलत नाही, करत नाही. आम्ही आमचं काम करत चाललेलो आहे. आमची जी विश्वासार्हता लोकांमधली आहे ती कायम ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करत आलेलो आहे. कारण आज कारखानदारी चालवावी म्हणले की हजारो कुटुंबाचा हजारो कोटीचा टर्नओव्हर असतोय, हजारो कुटुंब त्याच्यावर जगत असतात, त्याच्यावर अवलंबून असतात आणि त्यांच्या विचाराशी आम्ही बांधील असतोय. त्यांच्या जे त्यांना शब्द दिलेत त्यांची अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळ असते आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललेलो आहे. त्यामुळे ह्या लोकांनी कुठं ओंकार शुगरला साखर कारखाना दिला किंवा काय दिला असं न करता राज्य सरकारनं एक GR काढलेला आहे आणि तो GR सहयोगी तत्वावर हा साखर कारखाना कोऑपरेटिव्ह जरी असला तरी हा कारखाना मागच्या 2-3 वर्षापासून ह्या लोकांनी तक्रार दिल्यामुळं पैसे उशिरा मिळायला लागले आणि त्याच्यामुळं क्रशिंग कमी झालं. ह्या 2-4 वर्षातच आपलं कारखान्याचं क्रशिंग कमी झालं. ह्याच्या पाठीमागचा तुम्ही आलेख बघा, 2020च्या अगोदरचं सगळे बॅलन्स शीट बघा, मागची सगळे लोकांची मानसिकता बघा, 6-6 लाख 5-5 लाख टन आपण क्रशिंग केलेलं आहे. 11.5-12% रिकव्हरी आपल्याला मिळत होती, दर आपण चांगला देत होतो, सगळ्याबरोबर दर आमचा चांगला राहिलेला आहे. आणि ह्या 4-5 वर्ष ह्या तक्रारीमुळं आम्हाला ते पैसे उपलब्ध व्हायला आम्हाला उशीर व्हायला लागला आणि त्याच्यामुळं कारखानदारी अडचणीत अडचणीत येत आल्यामुळं थोडे आम्ही वैयक्तिक प्रॉपर्टी मॉर्गेज करून दिल्या, परत आमच्या संचालक मंडळांनी प्रॉपर्टी मॉर्गेज करून दिल्या, जेणेकरून हा कारखाना सातत्याने व्यवस्थित चालावा. पण ते भांडवल आम्हाला थोडं कमी पडत गेलं आणि शेवटी भांडवल मोठं असलं, भरपूर असलं तरी कारखानदारी चांगल्या पद्धतीने चालते असं माझं मत आहे. आणि मग भांडवल कमी पडायला लागल्यामुळे आम्ही तो प्रयत्न केला की सगळ्या सभासद असतील, काय सभासदांनी, काय ट्रॅक्टर मालकांनी, काय संचालकांनी, काय वैयक्तिक माझी प्रॉपर्टी लावून आम्ही पैसे, मग धनश्री पतसंस्था असेल, मनोरमा बँक असेल किंवा इतर बँकेतनं पैसे उपलब्ध केले, पण ती पण रक्कम आम्हाला कमी पडायला लागली. आणि म्हणून आता आम्ही काय निर्णय घेतला की आज राज्य सरकारच्या एक GRचा आधार घेतला आम्ही आणि त्या GRच्या आधारे हा कारखाना सहयोगी तत्वावर आपण बोत्रे पाटील ग्रुपला आम्ही ओंकार शुगरला आम्ही देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. कारण उद्देश एवढाच आहे की आपली कारखानदारी, आपले सभासदाचे अधिकार जागेवर राहिले पाहिजे, आपले जे कामगार आहेत ते जागेवर राहिले पाहिजे, आपल्या संचालक मंडळाची मिटिंग, आपल्या महिन्या 2 महिन्याची मिटिंग आहे ते सगळे अधिकार संचालक मंडळाचे अधिकार राहिले पाहिजे. कारखान्याचा चेअरमन मीच राहणार आहे, म्हणजे उद्या निवडून देतील आणि प्रत्येक 5 वर्षाला सभासदाचं निवडणूक होणार आहे, त्यातनं ती बॉडी निवडून येणार आहे, ती बॉडी स्थापन करणार आहे. उद्देश एवढाच आहे की भांडवल कमी पडायला लागल्यामुळं कारखाना कमी क्रशिंग झालं आणि कमी क्रशिंग झाल्यामुळे गेल्या 3-4 वर्षात काय झालं, फुलफिल कारखाना चालला नाही आणि फुल कॅपॅसिटी न चालल्यामुळं सभासदांना दर तर चांगला द्यावा लागतोय, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी ऊस उत्पादक सभासद आहे आणि सभासदाला इतर कारखान्याबरोबर दर दिला तर सभासदांनाही परवडतोय, नाहीतर मी क्रशिंग कमी झालं म्हणून मी 2000 2200 रुपये दर दिला तर उद्या भविष्यात सभासदांना तो परवडत नाही. म्हणून आम्ही टार्गेट ठेवलं की सभासदांना दर द्यायचा चांगला. आणि त्याच्यामुळे 2-3 वर्षे बॅलन्स शीटवर बोजा आला की क्रशिंग खऱ्या अर्थानं 5-6 लाख टन व्हायला पाहिजे. तिथं 2 लाख झालं, 2.5 लाख झालं, 3 लाख झालं, असं हळूहळू टप्प्याटप्प्यानं क्रशिंग 3 लाख म्हणजे 5 लाखावरून 3 लाख, 3 लाखावरून 2 लाख, लाख 1.5 लाखावर आलं. आणि त्याच्यामुळे आम्हाला बॅलन्स शीटवर लोड आला, तोटा वाढला. पण तोटा जरी वाढला तरी ती जबाबदारी आम्ही सर्व संचालक मंडळाने घेतली. पण माझा उद्देश एवढाच होता की सभासदांना दर चांगला द्यायचा आणि त्या उद्देशाने आम्ही तोटा वाढल्यामुळं आमच्या बॅलन्स शीटवर आम्हाला पैसे उपलब्ध होऊ नयेत. आमच्या आपल्या स्वतः कारखान्या बॅलन्स शीटवर कुठल्या बँका पैसे उपलब्ध करून देणार नाहीत, म्हणून आम्ही ओमकार शुगरचा सहभाग त्याच्यात घेतला. आता ओमकार शुगर त्यांच्या इतर प्रॉपर्ट्या मॉर्गेज करून आपल्या कारखान्यात इन्व्हेस्टमेंट करायला लागले आणि आपल्या कारखान्यातून हा कारखाना सर्व अधिकार जागेवर ठेवून आपण हा कारखाना आपण ओमकार शुगरला फक्त मॅनेजमेंट त्यांचा आहे, बाकीचे सगळे अधिकार आपलेच राहणार आहेत. आपल्या सभासदांचा ऊस जाणार आहे, आपल्याच भागातल्या लोकांना नोकरी, तिथं भागातल्या लोकांच्या मुलांना नोकरी मिळणार आहे. त्याच्यामुळे हे सगळे अधिकार आम्ही आमच्या जागेवर ठेवून आपण ओमकार शुगरला सहयोगी तत्वावर आज बोर्ड मीटिंगमधनं तो ठराव पास झाला. त्याच्यानंतर आपण आता जनरल मीटिंग 31 तारखेला ठेवलेलं आहे. जनरल मीटिंगमध्ये तो ठराव पास होणार, परत गव्हर्नमेंटकडे जाणार, गव्हर्नमेंट त्याच्यावर निर्णय घेणार आहे आणि त्या माध्यमातून हा कारखाना आम्ही काय ठराविक काळापुरता आपण हा ओमकार शुगरला आम्ही हा कारखाना देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. का तर सभासदांना आता काल बोत्रे पाटील स्वतः कारखान्यावर आले होते, त्यांना मीच बोलवलं. काही लोकांनी त्यांना फोन केले, डिस्टर्ब केलं, ते खरं पाठीमागच अजून रुटीन लागलं असतं, पण तिथं सुद्धा काही लोकांनी अडथळे आणले. तिथं बोत्रे पाटलांना डायरेक्ट फोन केला, परत त्यांच्या ऑफिसला काही एक दोघं गेली. अरे बाबा, शेवटी जबाबदारी आमची आहे ना, मग आम्हाला विचारा तुम्ही ना, आम्ही जनरल मीटिंगमध्ये आम्ही उत्तर द्यायला तयार आहे ना. पण बिनकामी वेगळा गैरसमज लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतःचा स्वार्थ कुणाकडनं तर साधून घ्यायचा या संस्थेचा वापर करून, म्हणून ह्या लोकांनी काय ठराविक लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण तसं नाही. कारखाना हा सहकारीच राहणार आहे. आणि कारखाना हा काल बोत्रे पाटील स्वतः म्हणले की भागातल्या कारखान्याबरोबरीने दर देण्याची जबाबदारी, म्हणजे आपण जसं मागं 5-25 वर्ष आपण कारखान्याला दर चांगला दिला, तीच परंपरा बोत्रे पाटील पण आता इथून पुढे पार पाडणार आहेत. आणि भागातलाच ऊस आपण लवकर क्रशिंग करणार आहे, कारण आम्हाला एकर 2 एकर वाल्याला खरा मालक हा सहकार शिरोमणी साखर कारखाना आहे आणि तो अधिकार एकर 2 एकर वाल्या सभासदांचा मी तो कायम ठेवून आज आम्ही जवळजवळ या स्थितीला आलो की आम्ही.
कुठल्याही शेतकऱ्यांना आमिष दाखवलेलं नाही. आज ₹100 जाहीर केलं म्हणजे आम्ही ₹100 जाहीर करत असताना आम्ही शेतकऱ्यांना म्हणलो का तुम्हाला आम्ही एवढा दर देतो, आम्ही फक्त सांगितलं होतं ₹2800 दर देतो. पण आम्ही शेवटी सगळ्याच कारखान्यांनी ₹100 हप्ता काढल्यानंतर आम्ही सगळी संचालक मंडळाने आणि बोत्रे पाटलांचा पण सहभाग त्याच्यात पाहिजे असल्यामुळं आम्ही काल सर्वजण मिळून निर्णय सगळ्यांनी मिळून कॉमन निर्णय घेतला, त्यांनी संमती दिली. 2-3 दिवसात आता आम्ही विभागवाईज ते पैसे पण खात्यावर आम्ही जमा करणार आहे. दीपावलीला सणासुदीला प्रत्येक वर्षी आपण 50 किलो साखर देतोय, ती ₹27 दराने आम्ही आपण ती पण देण्याची जबाबदारी आम्ही पार पाडतोय. म्हणजे हा शेवटी उद्देश कल्याणराव काळेचा वैयक्तिक अजिबात ह्याच्यात नाही. उद्देश काय आहे तर कारखान्यावर जो अवलंबून असणारा सभासद वर्ग आहे, जो ऊस उत्पादक आहे, त्या लोकांना दर चांगला मिळाला पाहिजे आणि साखर चांगली दिली पाहिजे. ही मानसिकता आमची आहे आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडलेली आहे.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे की तिथली मॅनेजमेंट ही ओंकारेश्वर शुगरच्या तिथल्या प्रशासनाची आणि जो काही कारभार आहे तो आम्हीच बघणार, म्हणजे जे काही निवडून दिली सभासदांनी हे असताना त्यांनी 14 महिन्याचा पगार हा एकवट दिला आणि मागच्या 2-3 दिवसाखाली सुद्धा ह्या महिन्याचा पगार कामगारांच्या खात्यावर वर्ग केला.
हो, बरोबर आहे.
आणि खरं तर चेअरमन साहेब, अशी एक सुप्त चर्चा आहे की बोत्रे पाटलांचे जे काही ओंकारेश्वर शुगर इतर कारखाने आपल्या भागात काम करतायत की त्यांना पाहिजे तो कामगार ते सर्च बघतात काम करतोय का नाही, पण तुम्ही खरं विश्वासानं गावगाड्यातला राजकारण बघत ते कामगार कुठेतरी घेतलेले असतात.
हो,
म्हणजे जो प्रश्न समोर आला तो तुम्हाला आम्ही विचारण्याचा प्रयत्न करतोय. तर खरं तर त्या कामगारावरती आता प्रेशर येणार का किंवा ते कामगार अडचणीत येणार?
प्रेशर वगैरे येणार नाही, कामगारांना कामच करावं लागणार आहे. आज नुसतं तुम्हाला बोत्रे पाटलांचा ग्रुप दिसतोय, आज विठ्ठलराव शिंदेची काय मानसिक म्हणजे विठ्ठलराव शिंदेचं काय मॅनेजमेंट आहे. आता प्रत्येक जणाला आता नवीन तंत्रज्ञान निघालंय आणि नवीन तंत्रज्ञान निघाल्यामुळं त्याचा त्या संस्थेने फायदा घेतला पाहिजे आणि ज्या संस्थेवर ज्या संस्था ज्या कामगारावर अवलंबून आहे त्यांनी आमचं तेच मत आहे की काल सुद्धा आम्ही जाहीर भाषणात कामगारांना सांगितले की तुमचं 8 तास जी नियमाने तुमचे 8 तास आहे, 1 तास सुद्धा आम्हाला ज्यादा काम नको आहे.
हो हो,
तुमचे 8 तास फक्त प्रामाणिक संस्थेला पार पाडा. का तर हा कामगार तेवढ्या पुरता नाही, तर नुसत्या एक कामगार जरी असला तरी त्याच्यावर ह्या संस्थेचं भरपूर अवलंबून आहे आणि या संस्थेवर सभासद अवलंबून आहेत आणि त्याच्यामुळे आपण सुद्धा 8 तास प्रामाणिक कामच केलं पाहिजे, हे पण आम्ही काल सांगितलेलं आहे. आता याच्या पाठीमागे थोडं आळमडळम चालू होत होतं, कारण त्या टायमाला AI नव्हतं, नवीन सोशल मीडिया नव्हते, नवीन मोबाईल आपल्याकडे नव्हते. आता सगळं ट्रॅक रेकॉर्ड आपल्याला होतंय, प्रत्येक जणांना ते काम करावं लागेल आणि जिथं काम करतोय ती प्रामाणिक त्या संस्थेशी राहावं. कल्याणराव काळेशी प्रामाणिक आम्ही राहावं म्हणत नाही, फक्त जिथं काम करतोय ना तिथं त्या संस्थेची प्रामाणिक त्या माणसानं राहिलं पाहिजे. ही आमची सगळ्यांची मानसिकता राहणार इथनं पुढे.
खरं तर तुम्ही कामगार ज्यावेळेस तुमचं कारखाना अडचणीत होता आणि कामगारांनी एक आंदोलन उभं केलं की कल्याणराव काळे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, कारण आजपर्यंत दादांचा आशीर्वाद असेल किंवा कल्याणराव काळेंचं सहकार्य असेल, त्यांच्या सहकार्याने आमचा आज परपंच चालत होते. आणि खरं तर आज कालच त्यांनी सांगितलं की एक तास सुद्धा आमच्यात काम जास्त करू नका. आणि 14 महिन्याचा पगार दिल्यानंतर त्यांच्यातले काही प्रमुख कामगार असतील त्यांचं म्हणणं नेमकं काय आलं?
नाही, काल आता पहिल्यांदा खरं मी बोत्रे पाटलांचे म्हणजे आभार मानतोय, कारण पहिलं म्हणजे आम्ही सर्व सहकारी संचालक मंडळाने ठरवल्यानंतर एक रुपया म्हणजे कुठेही स्टॅम्पवर ॲग्रीमेंट नाही, कुठेही आमचं फक्त तोंडी एकमेकाला विश्वास दिलेला आहे. आणि त्याच्यावर एवढं त्या म्हणजे ओमकार ग्रुपने जवळजवळ 20 कोटीच्या पुढं आमच्या नुसत्या शब्दावर विश्वासावर 20 कोटीच्या पुढं आपल्या संस्थेत इन्व्हेस्टमेंट केलेले आहे. मग त्यात पहिलं काम आम्ही काय केलं संचालक मंडळाने की कामगारांचा पगार गेली 14 महिने गेली कामगारांचा पगार पेंडिंग राहिलेला आहे आणि तो पगार आम्हाला देणं गरजेचं होतं आणि म्हणून मी वन टाइम आम्ही पगार त्याच्यात दिला सगळ्यांना. म्हणजे ती महत्वाचा घटक, कामगार हा घटक महत्वाचा आहे, सभासद घटक महत्वाचा आहे. पहिलं कामगारांचा पेंडिंग पगार दिला, नंतर सभासदाची त्याच्या अगोदर सभासदाची FRP पूर्ण केली, राहिलेले पैसे आम्ही सभासदाचे ऊस उत्पादकाचे पूर्ण केले, मग कामगारांचं पूर्ण पेमेंट दिलं आणि मग दीपावलीला साखर दिलं. असं स्टेप बाय स्टेप चाललेलो आम्ही. आणि हा उद्देश काय, उद्देश सगळ्याला न्याय सारखा मिळाला पाहिजे आणि ह्या हिशोबानं आम्ही केलेला आहे, त्यामुळे बाकीचा काही विषय नाही.
जसं तुम्ही म्हणला कामगारांचा विश्वास आम्ही त्या ठिकाणी जिंकला होता. खरं तर आज दादा जसं आपला मागाशी सुद्धा विषय झाला की दादांनी जोडलेला जो काही सर्वसाधारण मतदार आहे किंवा शेतकरी आहे तो अर्धा एकर आहे, एकर आहे, ह्या शेतकऱ्यांचं जसं तुम्ही एका फोनवरती जर समजा शेजारी तोड चालू होती तर तुम्हाला शेतकरी डायरेक्ट फोन लावत होता, चेअरमन साहेब हक्काचा माणूस आहे, साहेब माझ्या शेजारी आज शेज पडली आहे आणि माझा सुद्धा ह्या टोळीने ऊस न्यायला पाहिजे. तर खरं तर ही ओंकारेश्वर शुगर हीच प्रथा पुढे चालू ठेवणार.
आता नक्की तसंच आपल्याला शेतकऱ्यांनी पहिलं काय करावं लागायला इथून पुढं एक 2-3 वर्ष आता आपण या 2-3 वर्षात आपण नोंदी बाबतीत आम्ही कमी पडत होतो, कारण पेमेंट कमी जास्त होत होतं, त्यामुळे लोक नोंदी देत नव्हते. आता माझी शेतकऱ्यांना विनंती राहणार आहे, जर तुम्हाला आता काल ओमकार शुगरनी म्हणा ते आम्ही सर्वांनी मिळून तुम्हाला ऊसाचा दर चांगला देण्याचे हमी आम्ही सर्वांनी मिळून घेतलेले आहे. त्याच्यामुळं आता सभासदांनी आपला ऊसाच्या नोंदी ह्या करेक्ट शेतकरी आपल्या चिडबाईकडे दिल्याच पाहिजेत, कारण ऑनलाईन आहे. आता ऑनलाईनवर आमचा चिडबाई नोंद घेतोय. मी चिडबाईला आम्ही सांगितले की बाबा कल्याणराव काळेची नोंद घ्यायची असेल तर नुसत्या फोनवर घ्यायची नाही, त्याच्या रानात जायचं आहे आणि मग नोंद घ्यायची आहे, कारण रानात ऊस कधी लावलाय, नाहीतर आतापर्यंत आम्हाला भांडण सोडवावं लागत होतं. माझा ऊस 2 महिन्यांनी लेट लागलेला असायचा आणि तुमचा ऊस 2 महिने अगोदर लागलेला असायचा, मग तो माझ्याबरोबर असल्यामुळे माझा ऊस सगळ्याच्या अगोदर जायचा आणि तुमचा आरोप आमच्यावर होत होता. आता हे सगळं थांबवायचं असेल तर आपल्याला नोंदी आणि व्यवस्थित काम करून आपल्याला पुढे जावं लागणार आहे आणि तरच इथनं पुढे कारखानदारी चांगली चालणार आहे. कारण आम्ही काल सुद्धा सांगितलं की आज कारखाने जी इतक्या लवकर चालू करायची गडबड लोक करायला लागलेत, ह्याच्यात फायदा कोणाचा आहे?
अहो, कोणाचाच फायदा नाही हो, शेतकरी आपण आहे. आज मला सांगा, पाऊस उघडून 8-10 दिवस झाले, अजून रानात पाणी आहे आणि मग कारखाना लवकर चालू करायचा आणि गळीत मोठं करायचं, ह्याच्यात काही उपयोग नाही. त्या रानाला आता उष्णता आपल्याला आता ऑक्टोबर जीट आहे आणि उष्णता चांगली मिळाली तर त्या रानातल्या ऊसाची रिकव्हरी चांगली वाढते, पाणी कमी होतंय आणि पाणी कमी झाले की त्याचं रूपांतर गोडीत होतंय. आणि माझा एकरी 40 टन जरी ऊस निघाला आणि अजून एक 15 दिवस महिनाभर आपण थांबलो 15 दिवस, तर 40 टनाच्या एकरी ऐवजी तो ऊस 45 टन 42 टन 100% निघणार, मॅच्युरिटी ऊस होणार आणि रिकव्हरी चांगली मिळणार. त्यामुळे कारखान्याचा फायदा, सभासदांचा फायदा. आणि म्हणून आम्ही थोडं आता इथनं पुढं कारखानदारी पहिलं बघा, सहकार शिरोमणी म्हणजे त्या टायमाला चंद्रभागा नाव कारखान्यात होतं. आपण जवळजवळ मे एंड पर्यंत, जून पर्यंत आपण कारखाना चालवलेला आहे. त्या टायमाला 12.5% रिकव्हरी आपल्याला मिळत होती. आता कारखाने काय करतो आपण, कारखाने फेब्रुवारी एंड पर्यंत बंद होतात, त्याच्यामुळे रिकव्हरी घटत चाललेली आहे. थोडं उशिरा चालू करून जास्त दिवस आपण चालवलं तरी त्याचा बेनिफिट आपल्याला चांगला आणि सगळ्यांना त्याचा फायदा आहे, संस्थेला फायदा आहे, सभासदांना फायदा आहे.
त्या ठिकाणी पंढरपूरची वरदवाहिनी, चंद्रभागा नदी, त्या कुठेतरी नदीचा हे करत वसंतदादांनी त्या ठिकाणी चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याचं नाव ठेवलं. परंतु शेतकऱ्यांचा ज्या सहकार शिरोमणी म्हणजे चंद्रभागा कारखान्यावरती नाव चेंज करण्याची पाळी आली आणि तिथं सहकार शिरोमणी वसंतराव काळे असं नाव दिलं. तर शेतकऱ्यांचा तिथं अट्टाहास होता की दादांचं नाव दिलं पाहिजे, दादानंतर दादांचं खरं इथं प्रत्येक पाटगणी दादांची आठवण येते, त्यामुळे या कारखान्याला दादांचं नाव दिलं गेलं पाहिजे. परंतु आता ओंकारेश्वर ग्रुपचं तर थोडं जरा वेगळंच धोरण आहे, प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांचं नाव त्या ठिकाणी प्रामुख्याने घेतात, त्या संदर्भात तुमची काय बोलणी झाली?
आता कसं आहे, आपण म्हणजे पहिलं नाव चंद्रभागा होतं. आपण सगळ्या सभासदांमधून उठाव झाल्यानंतर आपण सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना चंद्रभागा नगर केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ आपण चंद्रभागा नाव आपण ठेवलेलंच आहे.
हो.
आणि आता सुद्धा नाव हे सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखानाच राहणार, चंद्रभागा नगरच राहणार. फक्त त्यांचं सहयोगी तत्वावर आपण कॉलिब्रेशन किंवा फ्रँचायझी आपण म्हणतो त्या तत्वावर आपण त्यांचं नाव ओंकार शुगर, त्यांचं सहयोगी तत्वावरचं नाव ओंकार शुगर येणार, पण आपलं आपलं नाव कायम मोठं राहणार.
त्या ठिकाणी दादा <clears throat> कारखान्यासंदर्भातल्या आपण सर्व गोष्टी बघितल्या. आता येऊ पाहत्या असणाऱ्या ज्या निवडणूक आहेत, नगरपालिका असतील, पंचायत समिती आणि झेडपी, जरी तुम्ही ह्या कारखान्याबद्दल तुम्ही जसं म्हणलं की कमी जास्त झाली बिलाला आम्ही कमी जास्त पडलो, पण ओंकारेश्वर शुगरचा कुठेतरी सहभाग घेऊन कारखाना पुन्हा त्या स्थितीत तुम्ही आणण्याचा प्रयत्न केला. पण एक मोठा वर्ग पंढरपूर तालुका असेल, माढा असेल, इकडं सांगोला असेल, या भागात तुमचा विखरला गेलेला आहे. पंचायत, झेडपी आणि नगरपालिकेमध्ये तुमची भूमिका काय असेल?
जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही सगळ्यात पहिले उमेदवार, ही खरं कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्याची निवडणूक आहे, त्याच्यामुळं आम्ही ठामपणानं कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहणार आहे, पक्षाला आम्ही बरोबर घेणार आहे आणि बऱ्यापैकी तरुणांना संधी देण्याची जबाबदारी मी स्वतः पार पाडणार आहे.
हो.
त्याच्यामुळं तो निर्णय उद्या पक्षाचं धोरण काय होतं, आता मंगळवारी आमचे भरणे मामाने मिटिंग लावलेली आहे पक्षाची, त्या ठिकाणी आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही जाऊन तिथं चर्चा करणार आणि मग जिल्हा परिषद पंचायत समितीचं वातावरण जसं पुढे जाईल तसं आम्ही निर्णय घेणार. निवडणूक आम्ही 100% ताकदीनं आम्ही चांगल्या पद्धतीने लढून तरुण कार्यकर्त्याला संधी देण्याचा प्रयत्न, नुसता प्रयत्न करणार नाही तर त्यांना निवडून आणायची जबाबदारी आम्ही सगळी घेणार.
आता त्या ठिकाणी तुम्ही जसं मला ताकदीने लढणार, पण एका ठिकाणी तुमचे जे काय बंधुमित्र म्हणून भालके कुटुंबाकडे बघितलं जातं ते कुठेतरी महायुतीमध्ये नाहीत, पण परिचारक घराणं मात्र महायुतीत ताकदीने काम करते, याच्याकडे कसं बघता?
आता कसं आहे, ह्याच्यात आपला म्हणजे आपण जो आमचा ग्रुप आहे तो मग भगीरथ भालके असतील, गणेश पाटील असतील, युवराज दादा, आपला सर्वांचा ग्रुप आहे. यांनी पाठीमागे आपल्याला आमदारकीला मदत केलं, भगीरथ भालके उभा राहिले असतील त्यांना आम्ही ठामपणाने पाठीमागे उभा राहिलो. कारखान्या निवडणुकीत आम्ही सर्व मिळून निवडणूक लढलो सहकार शिरोमणी साखर कारखान्याची. आणि मग आता इथनं पुढे सुद्धा सगळ्यांनी एकत्र ठेवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. अजून आमच्या मिटिंगा चालू आहेत, त्याच्यावर नक्की त्याचं धोरण काय होईल काय नाही हे सगळं जनतेसमोर आणून आम्ही हा निर्णय पुढे घेणार आहोत.
नक्कीच. <clears throat> आपल्यासोबत होते सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणरावजी काळे साहेब. खरं तर अनेक वावड्या उठवल्या, अनेक प्रश्न संभ्रमात होते. सभासद वर्ग हा छोटा मोठा खूप या सहकार शिरोमणीमध्ये गुंतला गेलेला आहे आणि शंका होत्या दुसऱ्या कारखान्याला ऊस कसा घालवायचा, चेअरमन साहेबांची अडचण प्रत्येक हंगामात वाढत चाललेली होती आणि खरं तर चेअरमन साहेबांनी प्रत्येक हंगामाची तंतोतंत माहिती सांगितली की कशामुळे अडचणीत येत गेली आणि ओंकारेश्वर शुगरचा जो काही सहभाग त्या ठिकाणी घेतलाय ती सगळी अडचण दूर होणार आणि पुन्हा सहकार शिरोमणी पहिल्या स्टेजवरती येऊन चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी क्रशिंग करणार अशी सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी शाश्वती दिली आहे. खरं तर आज तुम्ही आमच्या प्रभात न्यूजवरती आला, प्रेक्षकांच्या ज्या काही शंका कुशंका होत्या, सामान्य शेतकऱ्यांच्या ज्या काही मनामध्ये असणाऱ्या भावना होत्या त्या तुम्ही ज्या काही मोकळ्या केल्या. आज आमच्या माध्यमातून त्यांच्यापाशी ज्या काही दरासंदर्भात, 100 रुपयाच्या बिलासंदर्भात, कामगारांच्या संदर्भात ज्या शंका होत्या त्या माझ्या अंदाजानं 90% तरी मिटल्या असतील. आणि खरं तर आज दिवाळीचा सण आहे आणि तुम्हाला पहिल्यांदाच आम्ही शुभेच्छा दिल्या. आमच्या प्रेक्षकाच्या वतीने सुद्धा तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तुमच्या सहकार शिरोमणीच्या सर्व परिवाराला आमच्या प्रभात न्यूज कडून शुभेच्छा आहेत. तुम्ही आम्हाला वेळ दिला.
माझ्याकडून सुद्धा प्रभात न्यूज चॅनलला आणि जे प्रेक्षक आहेत चॅनलवर बघणारे दररोज त्यांना मी अगदी आमच्या सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या वतीनं सर्वच सभासद असतील त्यांच्या सर्वांच्या वतीनं प्रेक्षकांना सर्वांना अगदी मनापासून दीपावलीच्या हार्दिक मी शुभेच्छा देतो.
नक्की, धन्यवाद.